मुळात तसं बघायला गेलं तर आम्ही ऊस शेतकरी नाही, कधीच ऊस केला नाही. बाग काढले, इथं बाग होती द्राक्ष बाग, द्राक्ष बाग काढून ऊस घातले केलेला आहे. पहिल्यांदा काहीच माहीत नव्हतं.
तुम्ही केलेला हा पहिला प्रयोग यशस्वी झाला, शंभर टनापर्यंत तुम्ही पोहोचलात.
बरोबर आहे.
आता आजूबाजूची ऊसाची अगोदरची शेतकरी इथे येऊन बघत होते का आणि त्यांच्या काय काय प्रतिक्रिया होत्या?
आता ह्याच्या आधी लागणीच्या आधी सगळ्यांचे आहेत ते जाता येता कोण तर बघतातच. ते बऱ्या ब- पहिल्यांदा बघितले त्यावेळेला ऊस तर सगळा चांगला आहे म्हणूनच होते, पण ज्यावेळेला ऊसाची तोड चालू झाली आणि एक ट्रॉली निघली त्यानंतर आणि परत बरं सगळ्यांना वाटलं की नाही बाबा खरोखरच ऊस चांगला आहे. आणि पहिल्यांदा डोस टाकल्यावर कोणालाच काही वाटलं नव्हतं.
त्यावेळेला काय प्रतिक्रिया होती पायरीनं खत घालताना?
त्यावेळेला पयारीनं खत घातलं, ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांनी म्हटले की कशाला पैसे घालवायला लागलाय किंवा कशाला एवढं बिनकामाचा खर्च करायचा आहे, टाकून दिलं तर चालतंय. त्यावेळेला मी म्हटलं नाही असू दे, साहेब साहेबांनी सांगितलं एकदा प्रयोग करून बघू काय फरक पडतो.
ह्या सीझनला पहिला ऊस आम्हाला हे जरा योग्य आवडला.
तुम्हाला आवडला म्हणजे हे
हा, ह्या सीझनला सीझनमध्ये.
सीझनमध्ये
<laughs> तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश राठोड.
गणेशजी राठोड. हे ऊस तोडायला लागलेत, आल्यापासून त्यांचं सारखं चालू आहे की असा ऊस आतापर्यंत बघितला नाही किंवा पहिल्यांदा आम्हाला असा ऊस मिळाला की जो एवढा चांगला आहे, आणि त्यांनीच खरं सांगितलं की याचं वजन किती आहे, कसं
बघितलंच नाही.
हम्म.
आहे ते.
बरोबर.
योग्य आम्हाला दोन तीन तासात व्यवस्थित आम्हाला माल होऊन आम्ही पाच वाजता
म्हणजे तीन तासामध्ये एक त्याची खेप होऊन निवांत विश्रांती
हा
निवांत निवांत विश्रांती घेतात.
घ्यायला पाच वाजता जाऊन तुम्ही विश्रांती घेता.
आराम.
छान छान. नमस्कार. नमस्ते. अं, आम्ही आता या तासगाव चिंचली चिंचणी या गावामध्ये आहे. आपलं नाव?
संदीप सुरेश पाटील.
संदीप सुरेश पाटील यांच्या प्लॉटमध्ये आहे. यांचा एकरी उत्पादन किती निघेल असा तुम्हाला अंदाज आहे?
एकरी उत्पादन शंभर टनाच्या वर किंवा शंभर पण टनापर्यंत जात आहे आरामशीर.
शंभर टनापर्यंत जाते. वरती एक प्लॉट तुटलेला बघितला, तो किती सतरा गुंठ्याचा आहे का?
हम्म. आठ हा अठरा गुंठे, सतरा ते अठरा गुंठ्याचा.
अठरा अठरा तिथं किती गेला ऊस?
हम्म. तिथं पण बेचाळीस त्रेचाळीस टन निघालाय तिथं.
बेचाळीस ते त्रेचाळीस टन, म्हणजे अठरा गुंठ्यामध्ये बेचाळीस टन.
हम्म. सतराच आहे तसा वर खाली इकडं, पण अठरा अठरा.
अठरा धरा की, अठरा दोन्ही छत्तीस आणि नऊ म्हणजे पंचेचाळीस, म्हणजे साधारणतः शंभर टनाचं तिथं पण ॲव्हरेज बसतंय.
हम्म. हम्म. तिथं अवरेज पडलं बसलंय तिथं पण.
आणि इथं आता हे चालू आहे, हे किती क्षेत्र आहे?
हे पण एक एकर क्षेत्र आहे.
बर बर.
हे एक एकर क्षेत्र
अं, यांचे वडील देखील इथं आहेत. खरं तर ह्या प्लॉटला एक लागण झाल्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर आमचे सहकारी मित्र बाळासाहेबजी गुरव यांची आणि यांची भेट झाली आणि त्याच्यानंतर ऊस संजीवनीची ट्रीटमेंट यांनी घ्यायला सुरुवात केली.
महिन्यानंतर. हम्म. हा बरोबर.
खरं तर हे ऊस पिकामध्ये नवीन आहे, आपण
पहिल्यांदाच आहे. आम्ही ऊस पीक कधीच लावलंच नाही इथं.
पहिल्यांदा ऊस पीक लावलंय.
बरोबर.
बर, लागणीची तारीख किती होती आपली?
तेरा जूनची लागण आहे आपली.
तेरा जूनची लागण आहे. व्हरायटी शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस
आणि कुठून आणलं होतं बियाणं?
पलूस मधून आणलं तर नाव हा
पलूसमध्ये. ठीक आहे. म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीसची लागण. सरीची रुंदी किती?
साडेचार.
साडेचार बाय हा साडेचार फूट साडेचार फूट
साडेचार फुटाची सरीची रुंदी काढून त्यांनी एक डोळ्याची केली होती का दोन डोळे?
कांडी कांडी
एक डोळे कांडी, हा एक डोळ्याची कांडी.
एक डो एक डोळ्याच्या कांडीची लागण होती. बर, लागण झाल्यानंतर दीड महिन्यापर्यंत या ऊसाला फुटवे फारसे नव्हते.
हम्म
त्याच्यानंतर यांचे पाहुणे नवेखेडमध्ये विवेकजी म्हणून आहेत, त्यांच्याकडून बाळासाहेब गुरव यांची भेट झाली.
हम्म
बाळासाहेबांनी मला वाटतं इथे येऊन त्यांनी तो प्लॉट बघितला आणि फुटवे नाहीत आणि मग काय काय पुढं करायचं या दृष्टीने त्यांनी संपूर्ण आतापर्यंत मार्गदर्शन केलं.
हो, येऊन प्रत्यक्षात बघितलं होतं, मार्गदर्शन केलं.
त्या मार्गदर्शनामध्ये फुटवे नसल्यामुळं ऊस संजीवनी ब्लॅक किट मधले एक आळवणी, ब्लॅक किटची आळवणी पहिल्यांदा करायला लावली आणि पुढं ऊस संजीवनीचे तीन फवारणी घेतल्या. त्या एवढ्याचा परिणाम असा झाला की योग्य फुटवे निघाले, फुटव्यांची संख्या योग्य मेंटेन झाली आणि मग त्याचा परिपाक म्हणजे आता असं दिसतंय की एकंदरीत शंभर टन किंवा थोडंसं जास्त त्याच्यामध्ये उत्पादन एकूण या प्लॉटमध्ये मिळेल असं दिसतंय.
हम्म वाढून
आता मला सांगा, बाळासाहेबांची भेट झाली आणि त्याच्यानंतर आपण सुरुवात केली, खताचं नियोजन कसं कसं केलं होतं?
बरोबर.
पहिलं काय केलं,
पहिल्याला मी लागण करताना जे काय बेसल डोस टाकतो तेवढा टाकलेला होता.
काय टाकलं होतं?
काय टाकलं होतं आपण हे नुसतं
सुपर सुपरफास्ट त्यांची टाकलं.
दुसरं असं खतं कुठली, हा हा तेवढं टाकलेलं, दुसरं काय टाकलं नव्हतं.
सुपरफास्ट आणि तेवढंच, असं बाकीचं काय नव्हतं. बा, त्याच्यानंतर मग बाळासाहेबांची भेट झाल्यावर ब्लॅक किटची आळवणी झाली त्याची.
हा आळवणी झाली आणि त्यांनी जो डोस लिहून दिलता तो आम्ही फक्त पारेनं मारून <clears throat> घातलाय, डायरेक्ट टाकलेला नाहीये.
हा हा नाही,
सरांच्या सल्ल्यानं त्यांनी सांगितलं की पारेनं मारून घातला तर चांगला उपयोग, तोच रिझल्ट एक नंबर मध्ये त्याचा झाला.
अगदी बरोबर.
<clears throat> हम्म बरोबर.
पहारीच्या साहाय्याने एका बगलेमध्ये छिद्र काढली आणि त्याच्यामध्ये खत घालून झाकले. काय काय डोस घेतला होता आपण?
हे urea, D A P, potash.
Urea एक, डी ए पी दोन,
हां हां पोटॅश दीड.
पोटॅश दीड,
मायक्रोन्युट्रिएंटमध्ये आपलं मॅग्नेशियम पंचवीस घ्यायलाच लावलं होतं. झिंक फेरस, हां हां झिंक फेरस दहा दहा किलो, मँगनीज पाच, कॉपर एक, बोरॉन एक असं केलेलं.
सेकंडरीमध्ये मॅग्नेशियम. त्या सूक्ष्म अन्नद्रव्ये थोडीशी त्यांना सेंद्रिय खतात मिसळून मग त्या पहारीच्या साहाय्याने द्यायला ह्यांनी लावली. विशेष म्हणजे आता हे सांगतायत पहारीच्या साहाय्याने खत दिल्यानंतरचा फायदा काय काय होतो ते सगळं दिसतं. त्याला मुख्य कारण असं, या सर्व दे तेरा अन्नघटक जे आपण जमिनीमध्ये टाकतो त्यापैकी नत्र म्हणजे नायट्रोजन युरियातला, मॅग्नेशियम सल्फेट ही एवढीच खतं पाण्याबरोबर खाली मुळ्याच्या सान्निध्यात जाऊन पोचतात.
फॉस्फरस, पोटॅश, सूक्ष्म अन्नद्रव्ये, गंधक हे जिथं पडले तिथून फार तर एखादा इंचच खाली जात आहे. आपल्या ऊसाच्या मुळ्या सगळ्या सहा ते आठ इंच खाली असतात आतल्या बाजूला, तिथंपर्यंत हे खत जाणं आवश्यक असतं.
बरोबर. हम्म.
म्हणून किमान पहिला एकच डोस, एक तर लागणीच्या अगोदर ही सगळी खतं टाकून सरीमध्ये टाकून मातीत मिसळून घ्यायची, किंवा मग जर उशिरा द्यायचं झालं काय पंधरा वीस दिवसानंतर, तर मग मात्र त्याला पहारीच्या साहाय्याने छिद्र घेऊन मुळ्याच्या सान्निध्यात जर आपण खतं दिली तर ती सगळी त्याला व्यवस्थित लागू होतात आणि मग त्याप्रमाणे ऊसाची वाढ होते.
हम्म. हम्म. तर ते बरोबर.
इथे येताना मी बघितलं की आता जूनची लागण तेरा जून म्हणजे जुलै जून ते जून बारा महिने, जुलै, August, September, October, November, December आणि आता
बरं, तेरा जून. एक बारा महिने झाले. September,
जानेवारी.
जानेवारी चालू आहे.
जानेवारी, म्हणजे हे सात महिने, बारा आणि सात एकोणीस, म्हणजे अठरा ते एकोणीस महिन्याच्या ऊसाला तुरा एक पण दिसला नाही.
सात महिने. एकोणीस महिने. हम्म. नाही नाही, दीड एकर मध्ये एकही तुरा आलेला नाही आपल्याला.
बर, आणि इतर आजूबाजूच्या प्लॉटमध्ये आपण बघितलं तिथं
स ब- कुणाच्या आता चौदा महिन्याचा, तेरा महिन्याचे, सोळा महिन्याचे, सगळ्याला तुरा आहे, सगळीकडे तुरा आलेला.
सगळीकडे तुरा आहे.
एकही असं नाही की बिन तुऱ्याचं नाही, पण इथे आपल्याकडे एकही मिळालेलं नाही.
हा, आणि शिवाय पाणी देखील एक ते दीड का दोन महिने तुम्हाला कमी पडलं होतं.
हम्म. दोन महिने आम्हाला पाणी कमीच होतं, कमीच पडलं, म्हणजे मिळालंच नाही पाणी आम्हाला.
मग अशा वेळेला तुरा हमखास येतोच, किंवा कांडी कीड मोठ्या प्रमाणात वाढते.
हम्म.
ह्याच्यामध्ये ऊसामध्ये एकही कुठं कांडी कीड मला दिसली नाही.
क- कांडी कीड नाही. नाही.
तुरा न येण्याचे एक मुख्य कारण, ज्या ऊस संजीवनी किटच्या ज्या तीन फवारण्या आपण केल्या त्या फवारणीमध्ये ऊसाची वाढ ही सतत होत राहते.
हां. हां. हम्म.
तुरा येणे म्हणजे ऊसाची पक्वता होणे, ऊस तयार होणे.
हां.
ऊस पक्व झाला की मग तुरा निघतो, मग ते वाढ थांबते.
थांबतो आणि हा तुरा येतो.
इथं तसं होत नाही. या संजीवकांच्या फवारण्यामुळं तुरा न येता त्याची वाढ सतत होत राहते.
हम्म. वाढ चालू आहे.
जे आता अठरा महिन्यात सतरा अठरा महिने झाले तरी आपल्याला ते दिसतंय.
दिसत, बरोबर.
वेगवेगळे संजीवक त्याच्यात असतात, त्याच्यामुळे रिकव्हरी वाढायचं प्रमाण त्याचं वाढतंय.
हम्म.
आताच्यानी मला बोलता बोलता सांगितलं की आम्ही ऊस नुसता तोडतो आणि ट्रॉलीमध्ये टाकतो.
हम्म.
वास्तविक ट्रॉलीमध्ये ऊस भरताना कसं तो व्यवस्थित तुकडे करून व्यवस्थित भरायचा असतो, की नुसते टाकून सुद्धा वीस टनाचं त्यांना ॲव्हरेज मिळायला लागलंय.
बरोबर. दाखवा. वीस टन हो, वीस.
त्याचं कारण काय सांगितलं तुम्ही? ऊसाचं वजन.
वजन.
ह्या ऊसाचं वजनच एवढं आहे की तो दिसायला जरी बारीक असला तर तो कणखर आहे
हम्म.
कणखर.
बरोबर.
आणि कसाही ट्रॉलीत भरला तर वीस टनाच्या ट्रॉल्यांच्या भरायला लागले.
आत येतच नाही.
त्याच्यावरनं आपण जे केलेलं सगळं फर्टिगेशन, ऊस संजीवनीचे ब्लॅकेटची पहिली आळवणी, त्यामुळं फुटवे अत्यंत चांगले आणि मर्यादित, आणि मग पुढे दिलेल्या तीन फवारणी शिवाय खताचं सगळं नियोजन, यामुळं ह्या एकंदरीत प्लॉटचं आत्ताचं हे एकंदरीत चित्र आहे.
हम्म. ब्लँकेट मध्ये आलं, बरोबर. अत्यंत एक नंबर बरोबर. फवार हे चित्र दिसत.
शंभर प्लस निघणं अवघड नसतं, ते निघेलच.
नेम बरोबर आहे.
काय थोडंफार हंगामानुसार कमी जास्त होत असतं.
पण कमी जास्त. हम्म.
तसं बघितलं तर यावर्षी पावसाळ्यामध्ये एक दोन अडीच महिने सतत पाऊस पडलाय, त्यामुळे तिथली ऊसाची वाढ थोडीशी कमी झालेली असते.
हम्म. सतत पाऊस होतो, बरोबर.
तरी सुद्धा आपलं पहिल्याच प्रयोगात तुम्ही शंभर टन घातलं की खरोखरच प्रचंड मोठं यश तुम्हाला मिळालं. आम्ही सुरुवात केली होती अठ्ठ्याऐंशी साली, नव्वद साली आणि सत्त्याण्णव साली मग आम्हाला पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिला प्लॉट असा की ज्याचं उत्पादन शंभर टन निघालं आणि तिथून पुढं मग सातत्याने शंभर टन निघत राहिले.
हम्म. हम्म. शंभर टन
तुम्हाला काय वाटतंय शंभर टन निघायला काय कारण असू शकते?
शंभर टन निघायला आपण जे संजीवनी टाकली आणि अण- अळवण्या आळवणी घेतली, फवारणी घेतली की नाही, त्याचा तर फायदा जास्त झाला. मुळात तसं बघायला गेलं तर आम्ही ऊस शेतकरी नाही, कधीच ऊस केला नाही. बाग काढले, इथं बाग होती द्राक्ष बाग, द्राक्ष बाग काढून ऊस घातले केलेला आहे. पहिल्यांदा काहीच माहीत नव्हतं, योगायोगानं सरांची भेट झाली आणि सरांचं मार्गदर्शन जे लाभलं की नाही, जे वेळेला ठराविक वेळेला काय घालायला पाहिजे, ज्या वेळेला फोन करेल त्यावेळेला त्यांनी मला योग्य मार्गदर्शन, त्यांना योग्य वेळ असेल तर येऊन दोन ते तीन वेळा त्यांनी व्हिजिट देऊन का नाही येऊन भेट दिले, भेट दिले, येऊन भेट देऊन त्यांनी होऊन मला फोन केला, मी तासगावात आलोय, कुठे येऊ दे बाबा म्हणून, किंवा त्यांनी तेवढं करून आम्हाला सगळे दिल्यामुळं खरोखरच एकदम आम्हाला जे समाज म्हणजे गरज होती, वाटत होतं ऐंशी सत्तर, इथं आता भागात बघितलं तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी म्हणजे शेवट आहे, पण आम्हाला जेवढं पाहिजे त्यापेक्षा भरपूर चांगलं उत्पादन निघालंय आम्हाला, काहीच अडचण नाही त्याची.
म्हणजे बाळासाहेब गोरावणे दोन तीन वेळेला भेट पण दिली. काय म्हणतात आबा, काय म्हणतात तुमचं काय?
काय
नाही नाही आमचं काय नाही
नाही नाही काय वाटलं तुम्हाला असं पहिला
वाट
नाही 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 चांगला, अगदी उत्तम.
प्रयोग करत असताना? तुम्ही फार फार लक्ष दिलेलं दिसतंय ह्या प्लॉटमध्ये.
सगळं ह्यांनीच केलेलं आहे.
सगळ्यात खरं सांगू का तुम्हाला साहेब, मी नुसतं आता पुढं इथं पुढं म्हणून बोलायला, नाहीतर मी फक्त येऊन बांधावरनं माघारी जात होतो. इथलं सगळं जे नियोजन आहे, म्हणजे पाणी असेल, खतं असेल, यांनी खतं घालताना ड्रीप नव्हतं, जे सरांनी दादांनी दिलती ना आळवणी, प्रत्येक ओळीला एक एक कॅन भरून, बादली भरून, त्यातनं पाईप सोडून ते नियोजन. पाणी आता एवढी लांबडी पट्टी आहे आपली, पाणी कुठं गेल्यावर ती चालू करायचं आणि ती संपली पाहिजे त्या ओळीला, त्या पद्धतीनं नियोजन केलंय सगळं.
म्हणजे भरणीनंतरची जे अमोनियम सल्फेट आणि
हा
ते
पोटॅशची आपण मात्रा देतो, जे ड्रीप आपल्या ड्रीप नसल्यामुळं पाट पाण्याने आपण सोडतो, ते त्यांनी व्यवस्थित नियोजन केलं.
हा पाट पाट पाणी आणले. हम्म. त्यांनी नियोजन ते बरोबर, ते चावी ते तेवढं बरोबर किती जातंय बघून का नाही, त्यांचं कष्ट जास्त आहे.
पाला काढला पाहिजे.
आणि ऊसाचा पाला यांनी दोन वेळा काढलाय तसा, अं, म्हणजे एक नऊ दहा कांड्या झाल्यावर, दहा बारा कांड्या झाल्यावर एकदा काढला आणि त्याच्या पुढं मोठा जरा झाल्यावर परत एकदा कांड्या म- पाला काढून घेतला.
छान. तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो, तुम्ही जे ते कॅनमधनं अमोनियम सल्फेट आणि पोटॅश सोडलं त्याचा परिणाम हा शेवटपर्यंत पेरांची लांबी एकसारखी राहिली.
बरोबर.
जनरली तुम्ही कुठल्याही ऊसाचं बघा, जिथं बेंड आलाय तिथं चार पाच पेरं एकदम लहान असतात आणि शेंड्याकडचे सात ते आठ पेरं ही लहानच असतात एक एक इंचाचे. जे खत आपण अमोनियम सल्फेट आणि पोटॅश एकरी अर्धा अर्ध पोतच देतो त्याचा हा परिणाम असा होतो की शेवटपर्यंतच्या पेराची लांबी वाढते आणि त्या कणखर होतात, म्हणजे त्याला भरीवपणा येतो,
कांडी सेम मोठंच राहत.
हम्म.
आटीवपणा येतो. आमच्याकडे गमतीने म्हणतात बरेचसे ऊस मोठे दिसतात दिसायला, पण शहाऐंशी झिरो बत्तीसचं एक वैशिष्ट्य आहे, ते जरी बारीक असलं पहारीसारखं त्याचं वजन असतं.
हम्म. हम्म.
बाकीचे जे मोठे जाड ऊस आहेत ते पोकळ पाईपसारखे असतात, असं असं नाही आहे.
हम्म.
पण याला जरी जाडी नसली तरी याला वजन अतिशय उत्तम येतं.
वजन चांगलं आहे, वजन चांगलं आहे.
खरं तर आपलं खास अभिनंदन केलं पाहिजे, बाळासाहेब गुरुवांचं खास अभिनंदन केलं पाहिजे, कारण
हो हो मी आणि सुद्धा एकदा माझ्यातर्फे नाही, आमच्या सगळ्यांच्या तर्फे ह्यांचं एकदा, तुम्ही आलाच आहे पण ह्यांचं एकदा आणि अभिनंदन आहे आमच्याकडं.
कारण आपण पहिल्यांदाच ऊस लावला आणि तो शंभर टनापर्यंत पोचलात किंवा शंभरच्या पुढे जातात, त्यामुळे खरोखरच तुमच्या निश्चितपणे आपलं अभिनंदन आहे.
बरोबर. पोचलाय.
आपल्या वडिलांचं नाव कसं आहे?
सुरेश पाटील.
सुरेश पाटील.
सुरेश पाटीलजी. खरं तर त्यांनी फार लक्ष देऊन जे सांगितलं ते तसं तंतोतंतपणे त्यांनी केलं, त्यामुळं हे निश्चितपणे यश मिळालंय.
फार म्हणजे सगळं त्यांनीच दिलं. हा. हो हो.
त्यांचं सुद्धा अभिनंदन आणि खास करून कौतुक आमच्या बाळासाहेबांचं केलं पाहिजे. एवढ्या लांब तिथनं इकडे येऊन खास करून याच प्लॉटसाठी येऊन त्यांनी तुम्हाला सातत्याने
हो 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 तेवढ्याच लांब येऊन. हो, एवढ्या एवढ्या लांबून हा एकच प्लॉट, पण तरी पण त्यांनी दोन ते तीन वेळा व्हिजिट व्हिजिट केलेली इकडं.
मार्गदर्शन केलं आणि शंभर टनापर्यंत आपण पोचलो. निश्चितपणे ऊस संजीवनी जे तंत्रज्ञान आहे त्यात मग कीट असेल, फवारणी असतील, आळवणी असेल, शिवाय टोटल सगळं तंत्रज्ञान त्यांनी जे आपल्याला सांगितलं ते तंत्रज्ञान सांगितलं सगळं, की जे गेले आता पंचवीस सत्तावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष ते आम्ही करत आलो आणि यातनं सगळेजण आम्ही तयार झालो की नेमकं आता काय करायला पाहिजे, योग्य खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं निघेल या दृष्टीने आमचा सातत्याने प्रयत्न असतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म. काय करायला पाहिजे. बरोबर.
बऱ्याच ठिकाणी बघितलं जातंय, आम्ही म्हणतो एक दीड पोतं पोटॅश द्या, तिथं तीन पोती पोटॅश दिलं जाते.
हम्म.
देऊया की आताच एकदा नंतर बघू, किंवा जसं आबानं सांगितलं नंतर की अर्ध अमोनियम सल्फेट आणि अर्ध पोटॅश फक्त एका एकराला द्यायचं आहे.
काय बरोबर. बरोबर.
कितीही शेतकऱ्यांना सांगितलं तरी एक एक पोती डायरेक्ट टाकून देतात, त्याचा तसा उपयोग होत नाही.
बरोबर. होत नाही, होत नाही, जेवढं पाहिजे तेवढं.
योग्य प्रमाणामध्ये योग्य, आता गेली सत्तावीस अठ्ठावीस तीस वर्षाचा अनुभव आणि अनेक तज्ज्ञ मंडळींचं मार्गदर्शन, त्या सगळ्यांच्या मधनं हे सगळा चार्ट तयार झाला आणि त्यानुसार अनेक ठिकाणी याचं उत्पादन चांगलं मिळतं.
बरं. बरोबर. रिझल्ट.
अं, अजिंक्य दादांचे वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन झालेलं असणारच आहे फोनवरती.
हो हो, ते फोन फोनवरनं झालंय त्यांचं, फोनवरच असतंय, फक्त प्रत्यक्षात भेट आत्ता झाली.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन. नमस्ते. तुम्ही केलेला हा पहिला प्रयोग यशस्वी झाला, शंभर टनापर्यंत तुम्ही पोहोचलात.
बरोबर आहे.
आता आजूबाजूची ऊसाची अगोदरचे शेतकरी इथे येऊन बघत होते का आणि त्यांच्या काय काय प्रतिक्रिया होत्या?
आता ह्याच्या आधी लागणीच्या आधी सगळ्यांचे आहेत ते जाता येता कोण तर बघतातच. ते बऱ्या ब- पहिल्यांदा बघितले त्यावेळेला ऊस तर सगळा चांगला आहे म्हणून होतं ते, पण ज्यावेळेला ऊसाची तोड चालू झाली आणि एक ट्रॉली निघली त्यानंतर आणि परत बरं सगळ्यांना वाटलं की नाही बाबा खरोखरच ऊस चांगला आहे आणि उत्पादन चांगलं निघणार आहे. त्यामुळे आता मग आमचे चुलत भाऊ आहेत शेजारी, त्यांनी लावलाय किंवा आणि लावायला लागलेत, त्यांनी सांगितले, आत्ताच गुरुसाहेबांना मी बोललो, त्यांनी पण म्हणलेत की बाबा आपण इथून पुढं काय असेल ते सरांच्या नियोजनानं जे काय असेल ते करायचं आहे. ह्याच्या आधी पहिल्यांदा पहिल्यांदा डोस टाकल्यावर कोणालाच काय वाटलं नव्हतं.
त्यावेळेला काय प्रतिक्रिया होती पायरीनं खत घालताना?
त्यावेळेला पयारीनं खत घातलं, ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांनी म्हटले की कशाला पैसे घालवायला लागलायस किंवा कशाला एवढं बिनकामाचा खर्च करायचा आहे, टाकून दिलं तर चालतंय. त्यावेळेला मी म्हटलं नाही असू दे, साहेब साहेबांनी सांगितलं एकदा प्रयोग करून बघू काय फरक पडतो. माणसांचा खर्च वाढला, ते खत टाकायचा खर्च वाढला, पण मग सरांनी सांगितल्या पद्धतीने केल्यामुळे त्याचा रिझल्ट परत पंधरा दिवसात लगेच दिसायला लागला काय आहे काय नाही.
आणि कोणाची इतर प्रतिक्रिया काय खास असं एखादी दुसरी?
ह्यांनाच कोणी काय बोललं असं.
काय नाही तर धनु दोघं तिघ हे आले ते.
हां हम्म
धनुच म्हणला अगदी चांगला आहे.
काय म्हणले सांग?
नाही, ऊसा ऊस बघितल्यानंतर किंवा हे केल्यानंतर सगळ्यांच्या प्रतिक्रिया एकदम चांगल्या आहेत.
एक ऊसा चांगला हा.
आणि विचारलं पण काय केलं वेगळं असं काय केलं, कारण का आम्हाला काय अनुभव नाही आहे आणि एकरी एकदम एवढा ऊस चांगला आणि एवढं टनेज निघतं म्हणजे काय केलं, तर त्यावेळेला आम्ही सरळ सांगितलं की गुरु साहेबांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं किंवा जे काय सांगितलं तेवढंच केलं, त्याच्या पलीकडे दुसरं काही केलेलं नाही.
आता ह्या सीझनला पहिला ऊस आम्हाला हे जरा योग्य आवडला.
तुम्हाला आवडला म्हणजे
हा, ह्या सीझनला
सीझनमध्ये
हे <laughs> तुमचं नाव काय?
सीझनमध्ये. माझं नाव गणेश राठोड.
गणेशजी राठोड. हे ऊस तोडायला लागले तर आल्यापासून त्यांचं सारखं चालू आहे की असा ऊस आतापर्यंत बघितला नाही किंवा पहिल्यांदा आम्हाला असा ऊस मिळाला की जो एवढा चांगला आहे, आणि त्यांनीच खरं सांगितलं की याचं वजन किती आहे, कसं
बघितलंच नाही.
हम्म.
आहे ते.
बरोबर.
एक आम्हाला दोन तीन तासात व्यवस्थित आम्हाला माल होऊन आम्ही पाच वाजता
म्हणजे तीन तासामध्ये एक त्याची खेप होऊन निवांत विश्रांती
हा
निवांत निवांत विश्रांती घेतात.
घ्यायला पाच वाजता जाऊन तुम्ही विश्रांती घेता.
आराम.
छान छान.